हरिपाठातील आज आपण आठवा अभंग बघणार आहोत. तर संत ज्ञानदेव माऊलींनी आठव्या अभंगामध्ये संतांचं जीवनातील महत्त्व, नामाचं महत्त्व, नामामुळे योगीपण कसं येतं त्याचं दृष्टांत देऊन, उदाहरण देऊन आपल्याला दिलेली प्रसिद्धी, या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. जसं की अगोदरच्या अभंगामध्ये ज्ञानदेव माऊलींनी आपल्याला सांगितलं की आत्मा हा निधान आहे. आपल्या जीवातील शरीरातील जो आज जो भगवंताचा अंश आहे, जो आत्मा आहे, तो निधान आहे आणि सर्वांघटी तो एक आहे. आता हे तत्व लोकांना कसं समजेल त्याचा मार्गसुद्धा या अभंगातून माऊलींनी आपल्याला सांगितलेला आहे. प्रत्येक अभंग हे एकाला एक जोडून येतात. हा अभंग पाहू. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. माऊली सांगतात की आपल्या मनाला जर गती द्यायची असेल तर, आता मनाला गती देणं काय आहे? आपलं गती असलेल्या मनाला योग्य दिशेने गती देणे. आपल्या ज्या मनाला स्वैर गती निर्माण झाली आहे, आता हा विचार तर नंतर तो विचार, त्या विचारानंतर हा विचार, हा विचारानंतर तो विचार, विचार ह्या विचाराच्या शृंखलामध्ये आपण श्रीहरीचं नाम विसरून जातो. म्हणून या मनाला, विचार करणाऱ्या मनाला योग्य गती जर द्यायची असेल तर ज्ञानदेव माऊली सांगतात की मनाला योग्य आकार, योग्य विकार, योग्य एका फ्रेमवर्कमध्ये, योग्य अशा एका साच्यात आपल्याला मनाला बसवायचं असेल, त्याला गती देणं म्हणतात माऊली, तर संतांची संगती लागेल. म्हणजे ज्ञानदेव माऊलींनी पुन्हा इथं गुरूंचं आणि संतांचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. संतांच्या सोबतच मनाला योग्य गती लागेल माऊली म्हणतात आणि पुढे सांगतात की संतांची संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. आणि केवळ याच मार्गाला जाऊन, श्रीपती म्हणजे भगवान विष्णू, श्रीपती म्हणजे हरी, श्रीपती म्हणजे प्रभू श्रीराम, तर याच मार्गाला जाऊन, याच पंथाला जाऊन, याच रस्त्याने जाऊन आपण श्रीपतीला समजून घेऊ शकतो, प्रसन्न करून घेऊ शकतो, आपल्याला श्रीहरी त्यामुळे मिळू शकतो. आकळावा म्हणजे आपल्या पुढे सन्मुख त्याला स्वतः येण्यासाठी भाग पाडणे, आपल्या जवळ येण्यासाठी भाग पाडणे, आपल्यामध्ये समजण्यासाठी भाग पाडणे. आकळावा श्रीपती येणे पंथे, अशा मार्गाला जाऊनच. त्यासाठी संतांची संगत धरा म्हणतात माऊली. आणि पुढच्या चरणी म्हणतात रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप.
आता इथे गंमत आहे मित्रांनो, रामकृष्णाचं वाचा म्हणजे रामकृष्णाचं चिंतन करणे, मनन करणे, हरिहरी नाम जप करणे, हरिमुखे मना म्हणणे, हरिमुखे मना म्हणणे, हा भाव जीवाचा असायला पाहिजे. आणि किंबहुना हा जीवाचा भाव असतो, तो कुठून आपोआप येऊ शकत नाही. आपल्या आतमध्ये त्याची आवड असायला लागते. आवडीनं जो रामकृष्ण वाचा म्हणतो, रामकृष्ण म्हणतो, त्याला काय होते? आत्मा जो शिवाचा राम जप, म्हणजे त्याच्या ठिकाणी आत्मा हा शिवाचा होतो आणि शिवाचा आत्मा होऊन शिवाचा आत्मा रामाचा जप करतो. ज्याचा भाव हा प्रभुनामाविषयी आवडीचा आहे त्याला हे शक्य आहे असं माऊली म्हणतात. जीवाच्या आवडीने भावात्मकरित्या रामकृष्णाची वाचा म्हणणे, राम म्हणणे, आणि त्याच्यामुळं त्याचा जो शिवाचा आत्मा आहे. आता हिंदू अध्यात्मशास्त्रामध्ये आत्म्याला शिवस्वरूप मानलेलं आहे. शिव आणि आत्मा हे एक तत्व आहे असं म्हटलेलं मानलेलं आहे. आणि या ठिकाणी माऊलींना सांगायचं की अशा प्रकारचं शिवस्वरूप असलेला आत्मा रामाचा जप करतो किंवा जीवाचा भाव असेल तर. आता अजून एक गंमत त्याच्यामध्ये आहे की शिवस्वरूप आत्मा आणि ते रामाचा जप करतं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे रामायणात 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 राम हे शिवभक्त होते. किंबहुना त्यांनी लंकेवर जाण्याआधी स्वतःला शक्ती प्राप्त करून घेतल्या होत्या शिवाची यथोचित पूजा अर्चा करून, शिवनाम जप करून. आणि उलट पक्षी तुम्हाला अजून शिवपुराणात एक गंमत आठवेल की पार्वतीला भगवान शिवशंकर सदैव रामाचा महिमा गाऊन सांगतात. भगवान शिवशंकरला विष्णूची वेगवेगळ्या रूपांमध्ये कोणतं रूप जर आवडलं असेल तर प्रभू श्रीरामाचं रूप आवडलेलं आहे. म्हणून ज्ञानदेव माऊली तो संदर्भ येथे सांगतात की आत्मा जो शिवाचा राम जप, शिवाचा आत्मा रामाचा जप करतो. कोणाच्या? की ज्याच्या मनामध्ये प्रभू श्रीरामाविषयी भाव आहे, रामकृष्ण वाचेचा जीवाचा भाव आहे, आवडीचा भाव आहे. आणि कोणाच्या मनात आवडीचा भाव येतो? जो संतांच्या संगीत रमतो त्याच्या आवडीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी ज्ञानदेव माऊलीने एकानंतर एक जो जो जोडलेल्या आहेत. आणि पुढच्या चरणामध्ये म्हणतात एक तत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. म्हणजे माऊली सांगतात की एक तत्व नाम म्हणजे नाम हे त्या जीवाशी जोडलेलं तत्व आहे.
ज्याच्या मुखात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरी हरी प्रभू श्रीराम हे नाव आहे, नामोच्चार आहे, ते एक तत्व नाम आहे. आणि अशा प्रकारचं एक तत्व नाम जे आवडीनं घेतलं जातं, ज्याच्यातला आत्म्याचा शिव प्रभू श्रीराम श्रीराम सदैव म्हणत असतो, असे हे एक तत्व नाम जे आत्म्याशी एकरूप झालेलं आहे, ज्यांना जीव आणि शिव याच्यातला भेद संपून टाकलेला आहे, असं एक तत्व नाम झालेलं आहे, ते साधती साधन. त्यामुळे जे आपल्याला ध्येय साधायचं आहे ते ध्येय या नामाच्या साधनाने साधल्या जातं. आणि यामुळे पुढे काय होतं, द्वैताचे बंधन न बांधिजे. म्हणजे आपल्याला खरं त्रास कोणती गोष्ट देते माहिती आहे? आपण द्वैत भावात नेहमी राहतो. आपल्याला कळतच नाही की प्रभू श्रीराम आणि आपण ही दोघांची तत्व एक आहे. ज्यावेळेस शिवाचा आत्मशिवाचा जप रामाचा चालू होतो त्यावेळेस द्वैताचं बंधन राहतच नाही काही. जीव आणि शिव एक वाटायला लागतं, आतला आत्मा आणि मी एक वाटायला लागतो, आपल्या सर्वाघटी राम दिसायला लागतो. ज्ञानदेव माऊली मागच्या अभंगात म्हटलंय, आत्मा निदान सर्वाघटी पूर्ण एक नांदे. तर हे बंधन संपून जातं आणि खरे परमेश्वराची प्रचिती, प्रभू श्रीरामाची प्रचिती, हरीची प्रचिती, खऱ्या अर्थाने हरीचं रूप समाधी या नामजपातून ज्यावेळेस पुढे मिळते त्यावेळेस आपल्याला दिसायला लागतं जीव आणि शिव, शरीर आणि आत्मा याच्यातील अंतर संपून जातं. एकतत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बांधिजे. बंधनच राहत नाही द्वैताचं काही. तू मी हा पणा संपून जातो, मी तूपणाची बोळवण होऊन जाते. आणि पुढं मग असं म्हणतात माऊली की नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. आणि अशा प्रकारची ही समाधी अवस्था प्राप्त झाल्यानंतर, नामाचं महत्त्व कळल्यानंतर नामाची अवीट गोडी लागते. नाम हे एवढं आवडायला लागतं की ती गोडी केवळ वैष्णवांना साधल्या जाते. आता वैष्णव कोण? जे हरीचं नाम घेतात ते वैष्णव. परंतु हा झाला शब्दाचा अर्थ. परंतु वैष्णवाचा मूळ अर्थ ज्ञानदेव माऊलींच्या प्रत्येक शब्दामध्ये आहे. वैष्णव तोच आहेत. अभंगाची सुरुवात संतांची संगती, जो संतांच्या संगतीत राहतो आणि संतांच्या संगतीत राहून त्यांनी सांगितलेले मार्ग जो त्या पंथाला चालतो आणि श्रीपतीला केवळ नामाने आकळितो, आवळ आळवितो, आकळवितो. नामामुळे श्रीपती त्याच्याजवळ येतो, तो झाला वैष्णव, ज्याचा भाव जीवाचा रामकृष्ण वाचा आहे.
तो झाला वैष्णव. आणि ज्याचा शिवाचा आत्मा कायम राम जप करतो तो झाला वैष्णव. आणि ज्याच्या अशा राम जपामुळे त्याला जीव आणि शिवाचं एक तत्व झालेलं आहे तो झाला वैष्णव. ज्याच्याजवळ द्वैत्वाचं बंधन काहीच नाही राहिलं तो झाला वैष्णव. म्हणजे केवळ हरीचं नाम घेऊन वैष्णव होतो का? नाही. वैष्णवाची ही वेगवेगळी गुण अगोदरच ज्ञानदेव माऊलीने आपल्याला सांगितलेली आहे. आणि नामामृत गोडी वैष्णवाला दिली. अशा प्रकारे नामाचं जे अमृत आहे, अमृत का म्हटलं याला? यामुळे किती गोष्टी एकत्र झाल्या. यामुळे परमेश्वर प्रचिती आली, प्रभू श्रीराम कळला, भगवंत कळले, हरी कळला, जीवशिवाचा भेद संपला, एक तत्व नाम झालं, आत्म्याची ओळख झाली, परमात्म्याची ओळख झाली आणि त्यामुळे समाधी मिळाली. समाधीमुळे हे सगळं मिळालं आणि गोडी मिळाली. नामा अमृत गोडी, हे अमृत नाही तर काय? नामामृत गोडी वैष्णवाला धली आणि योगिया साधली जीवन कळा. अशा प्रकारे एवढ्या अवस्थेतला पोचलेला जो वैष्णव वय आहे, जो हरिभक्त आहे, तो योगी झाला. आता एकदा योगी झाला तर जीवन कळा त्याला समजल्या. जीवन कला म्हणजे जीवन कला, जीवन जगण्याची कला, जीवन काय आहे त्याचं मर्म त्याला समजलं, हा गर्भित अर्थ त्याला समजला आणि हे सगळे भावबंधन त्याला समजले, मृत्युलोक त्याला समजला, परलोक समजला, आत्मा समजला, परमात्मा समजला, जीव समजला, शिव समजला. आणि हे सगळं समजल्यामुळे तो परमेश्वर रूप झाला, त्याला सिद्धी मिळाली. योगिया साधली जीवनकळा. साधली काय साधली? जीवनकळा म्हणजे सिद्धी मिळाली, शक्तिशाली झाला तो. तो कोणाचंही बरं वाईट करण्याची शक्ती त्याला मिळाली. इतक्या परमोच्च क्षणाला, परमोच्च ठिकाणी तो पोहोचला. आणि पुढे काय झालं? सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लादला कृष्णदाता. आता हा योगी कसा झाला याचे दृष्टांत पुढे देऊन टाकले ज्ञानदेव माऊलींनी. ज्ञानदेव माऊली थांबले नाही, त्यांनी सांगितलं की सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. प्रल्हादा प्रल्हादाने जसा सत्वर उच्चार, सत्वर म्हणजे त्वरेने, ताबडतोब, पटकन कोणता उच्चार केला? प्रभू श्रीरामाचा, हरिनामाचा. आणि त्यामुळे काय झाले? प्रल्हाद भगवान रूप झाले. प्रत्यक्ष भगवानला त्यांनी आकळवलं, आळवलं, त्यांच्या ठिकाणी उपस्थित केलं. आणि उद्धव सुद्धा हरिनामाचे भक्त होते. आणि उद्धवाच्या अशा, उद्धव म्हणजे प्रभू अर्जुन भ-, भगवंतांचे भगवंतांचे सारथी झाले, सेवक झाले. म्हणजे नामाचं सामर्थ्य एवढं आहे. दृष्टांताने ज्ञानदेव माऊलीने आपल्याला या चौथ्या चरणामध्ये समजून सांगितलं. आणि समारोप करता, करताना ज्ञानदेव माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. मग एवढं सगळं तुम्हाला मिळवायचं आहे तर हे सगळ्यासाठी काय आवश्यक आहे? फक्त हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, एकदम सोपं आहे.
फक्त तुम्ही उठता बसता चालता बोलता काम करत ना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा जप करा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. असा तुम्हाला एखादा क्वचित सापडला सापडला किंवा सापडणारच नाही की ज्याला कुठे असे दिसेल की नाम हे घेता येत नाही म्हणून, हरिनाम कुठं नाही म्हणून. सगळ्या ठिकाणी तुम्ही जा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हरिनाम हे दिसेल. तुम्ही फक्त ते घेतले पाहिजे, जाणले पाहिजे. अशा प्रकारे अतिशय गोड असा अभंग हा आठवा. याच्यामध्ये चार चरणाऐवजी हा अभंग सहा चरणांचा ज्ञानदेव माऊलींनी केला आहे, याचा समारोप इथे केला आहे.